नमस्कार मित्रांनो, एच जी मराठी कथा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाशिवरात्री पूजाविधी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येत्या महाशिवरात्रीला पूजाविधी कसा करायचा हे बघूया. ज्यांच्या घराजवळ शिवमंदिर असेल किंवा शिवमंदिरात जाऊन महाशिवरात्रीच्या दिवशी कशा पद्धतीने पूजा केली पाहिजे या संबंधित अधिक माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करताना ही सामग्री तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. भगवान शिवाची मूर्ती किंवा प्रतिमा, अगरबत्ती, कापूर, फुले, फळे, दूध, दही, मध, धोत्र्याचे फूल, सुपारी अथवा गणपतीची मूर्ती, पाणी आणि बेलाची पाने यांचा समावेश आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मधाने महादेवाचे स्नान करावे. शिवलिंगाचे स्नान मधाने करणे शुभ मानले जाते. यामुळे आयुष्यातील बऱ्याचशा समस्या नाहीशा होतात. जीवनातील कामे मार्गी लागतात. शुभरात्रीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्र अभिषेक केल्यामुळे धनलाभ होतो आणि आर्थिक क्षेत्र सुधारण्यास मदत मिळते. उसाच्या रसाने महादेवाचे स्नान केल्यामुळे भगवान लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरावर एकशे आठ बेलपत्रे ठेवून भगवान शंकराची एकशे आठ नावे घ्यावी. यामुळे महादेव नेहमी आपल्यावर प्रसन्न असतात. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण होत नाही. घरात सुख समृद्धी शांतता नांदते. महाशिवरात्री पूजाविधी दोन हजार चोवीस. महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे पाच उपाय. सर्वप्रथम शिवलिंगाजवळ एक दिवा लावून घ्या. शिवलिंगाजवळ किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करत आहात त्या ठिकाणी सर्वप्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करा. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीच्या रूपात गणपती बाप्पाची पूजा करू शकतात. हळदी कुंकू, अष्टगंध लावून गणपती बाप्पाला आवाहन करा. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करावे. भगवान शिवाचे पाण्याने स्नान करा. पाण्याने स्नान केल्यानंतर पंचामृताने शिवलिंगाचे स्नान करा. आता मधाने शिवलिंगाचे स्नान करा. तुमच्याकडे केसर उपलब्ध असेल तर पाण्यामध्ये केसर टाकून आठ वेळा शिवलिंगावर त्याचे स्नान करावे. केसर मिश्रित पाण्याने शिवलिंगावर स्नान केल्याने मनातील मनोकामना पूर्ण होतात. आता पुन्हा एकदा शिवलिंगावर पाणी टाकून शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून घ्या.
शिवलिंगावर चंदनाचा गंध लावा. शिवलिंगावर फुलं अर्पण करा. धतुऱ्याचे फूल आणि धतुराचे फळ अर्पण करा. उसाचा रस, तुळशी, जायफळ, दक्षिणा शिवलिंगावर अर्पण करा. एकशे आठ बेलपत्र घेऊन एकशे आठ वेळा भगवान शंकराचे वेगवेगळे नावं घेऊन ते शिवलिंगावर एक एक करून अर्पण करा. पूजा संपन्न झाल्यानंतर भगवान शंकराची आरती म्हणून घ्या. आरती झाल्यानंतर देवाला भोग लावा. तुम्ही घरामध्ये यासाठी शिरा किंवा खीर बनवून घेऊ शकतात. पूजा संपन्न झाल्यानंतर प्रसाद वाटून खा. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान विष्णू गंगाजलमध्ये आश्रय घेतात असे मानले जाते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक व्हिडिओमध्ये.